पंढरपूर येथे विठुरायाच्या दर्शनासाठी लाखो भाविक नियमितपणे येत असतात. येथील नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांनी अनेक वर्ष शहरातील साफसफाई सोबतच हातानं मैला उचलण्याचं काम केलंय. मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांच्या विविध समस्या तातडीनं सोडवण्यात याव्या. पंढरपूर नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार नियुक्ती देण्यात यावी. याबाबत प्रलंबित वारसांच्या पात्रतेच्या अडचणी सोडविण्यासाठी सोलापूर उपजिल्हाधिकारी आणि पंढरपूरच्या मुख्याधिकाऱ्यांमार्फत वारसा हक्क कागदपत्र तपासणीसाठी विशेष शिबिर घेण्यात यावे, अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केल्या. पंढरपूर नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील त्यांच्या समिती कक्षात बैठक संपन्न झाली. यावेळी माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील, वित्त विभाग अप्पर मुख्य सचिव OP Gupta, नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, गृहनिर्माण विभागाच्या अप्पर मुख्य सचिव वल्सा नायर सिंह, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार दूरदृश्य प्रणालीद्वारे, तर नगर परिषद प्रशासनाचे संचालक मनोज रानडे, पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशांत जाधव, सफाई कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधी आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, नगर परिषदेतील 362 पात्र सफाई कर्मचाऱ्यांना योग्य क्षेत्रफळाची घरे उपलब्ध करून देण्यासाठी वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव आणि नगर विकास विभागाच्या सचिवांनी संबंधित विषयाबाबत बैठक घेत योग्य तोडगा काढावा. नागरी हिवताप प्रतिरोध योजनेतील कार्यरत अस्थायी पदे पुढे कार्यरत ठेवण्याची कार्यवाही आरोग्य विभागाने करावी. पंढरपूर नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांच्या 16 पात्र वारसांना नियुक्ती देण्यात आली आहे. तथापि प्रलंबित 66 वारसांना नियुक्ती प्रकरणी अर्जदारांकडून आवश्यक कागदपत्रे उपलब्ध होऊ शकली नसल्याने त्यांना अपात्र ठरवण्यात आलंय. तर या 66 वारसांबाबत पुन्हा निर्णय घेण्यासाठी उपजिल्हाधिकारी यांच्यामार्फत विशेष शिबिराचं आयोजन करून वारसांकडील कागदपत्रे आणि नगरपालिकेकडील कागदपत्रे तपासण्यात यावी, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेत. प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today 24, Mumbai.